नमस्कार मित्रांनो, आज मी एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे. तो विषय आहे, आपलं मन जर कुमकुमत असेल किंवा वीक असेल तर त्याचा प्रॉब्लेम आपल्याला कसा होत असतो. बरेचदा आपण गावाला गेल्यावर ऐकतो भूतांच्या गोष्टी. तर भूत ते रंगून रंगून आपल्याला ते भूतांच्या गोष्टी ते लोक आपल्याला सांगत होतात. भूत कसं प्रवेश करतं, मग कसं लोकांच्या अंगामध्ये येतं. तर मी अशा काही गोष्टी लहानपणी खूपच वेळा ऐकलेल्या आहेत. आमच्या इथे पण ते सांगायचे, आमच्या रस्त्यावरून, घराच्याच बाजूला रस्ता आहे, तिथून कसा एक राखणदार आहे जो गावचा, त्याला आमच्या इथे देवचार बोलतात, तो कसा जातो आणि तो रात्रीच्या वेळी जातो. तुम्ही जर इकडे तिकडे कुठे त्याच्या रस्त्याच्या आड कुठे येत असाल तर तुम्हाला उचलून तो तुमच्या घरामध्ये ठेवतो. अशा प्रकारे रंजक गोष्टी खूप ऐकलेल्या आहेत मी सुद्धा. किंवा ते एखादी झाडं असतात, जसं आमच्या इकडे मागच्या साईडला एक महापुरुषाचं झाड आहे. महापुरुष म्हणजे त्याला ते आहे पिंपळाचं झाड, पण त्याला नाव दिलंय महापुरुष. महापुरुषचं नाव दिलंय. आणि तिथे बायका सुद्धा जर त्या शिवाशिवीच्या असल्या तर तिथून जात नाही त्या, कारण तो देव मानला जातो. त्याची बायकांची सावली तिथे पडली नाही पाहिजे. अशा प्रकारे अनेक रंजक गोष्टी ऐकलेल्या आहेत. तसंच आमच्या इथे एक पायरी म्हणून एक देव आहे, पण ते एक मला वाटतं वडाचं काहीतरी मोठं झाड आहे किंवा आंब्याचं आहे एक, तर तिथून सुद्धा जर तुम्ही जायचं नसतं. अशा प्रकारे एक निराकाराचं झाड आहे. निराकार, आपण देवाला निराकार बोलतो, ज्याला आकार नाही असा देव म्हणजे निराकार. आणि खरं बघायला ते खरंच आहे, जो खरा निसर्ग आहे, ज्याला आपण परमात्मा बोलतो का परमेश्वर बोलतो, तो आपल्याला माहितीच नाहीये कसा आहे तो प्रत्यक्षात. जेव्हा निसर्ग हा शब्द त्याला योग्य वाटतो मला तरी, कारण त्याला कुठलाही प्रकारचा आकार नाहीये. हे नद्या, धरणं, डोंगर, सर्व काही, शेती, झाडं, सर्व काही त्याच्यामध्ये येतं, म्हणून त्याला आपण निराकार बोलतो. पण ते एक रस्त्याच्या बाजूला चाफ्याचं झाड आहे आणि त्याला ते पुजलं जातं, लोक पुजतात त्या झाडाला, पण तो त्याला निराकार असं म्हणतात. तो देव आहे, देव म्हणून त्याला पुजलं जातं. तर अशी बरीच झाडं असतात जी देवाच्या रूपात असतात. पण एक वनराई असते, ज्या राई, त्या वनराईमधली झाडं तोडलेली जात नाहीत, ती कायम तशीच असतात, कारण ते देवाचं स्थान असतं असं म्हणून लोक तिथून कुठलंही झाड तोडत नाहीत. तर अशा प्रकारे भूतांच्या गोष्टी, भूताखेतांच्या गोष्टी आपण खूप ऐकतो आणि आपल्या मनात एक भीती निर्माण होत असते प्रत्येक वेळी, काय बाबा इकडे जायला दुपारच्या 12 वाजता इकडे जायचं नाही, नाही तर तिच्यावरचा जो कोणी भूत असेल तो आपल्याला पकडेल. नदीवर आमची ते नदी आहे मागच्या साईडला, तर बरेच लोक नदीवर जातात, तर नदीवर दुपारच्या वेळी जाऊ नका. नंतर संध्याकाळी 7 नंतर, म्हणजे गावाचं मुख्यतः गावाला ह्या गोष्टी खूप असतात. मुंबईमध्ये तर या गोष्टी एवढ्या लोक मानली नाही जात.
तर रात्रीच्या वेळी संध्याकाळ झाली काय रस्त्यावरून कुठे फिरू नका, लवकर या, अशा प्रकारे ते सांगितलं. पण मुंबईला ते सगळं एवढी लोकांची गर्दी वाढलेली आहे काय भूतांना सुद्धा राहायला मला वाटतं जागा मिळत नसेल. कारण मी राहतो तिथे स्मशान आहे आणि त्या स्मशानातून लाखो लोक रोज येत जात असतात, सकाळ संध्याकाळ दिवसभर. कारण तोच एक शॉर्टकट रस्ता आहे, त्यामुळे ते लोक सगळे ते शॉर्टकटनेच येतात. आणि तो व्यवस्थित रस्ता बनवलेला आहे खास लोकांसाठी, असं नाही कसा तरी आहे, आडवाट वगैरे अशी नाही आहे, व्यवस्थित चांगली पायवाट आहे ती, लोक भरपूर येत जात असतात दिवसभर. म्हणजे कधी कधी लोकांच्या मनात भ्रम निर्माण होतं की खरोखर भूत आहेत की नाहीत. कारण गावाला गेलं तर सगळे लोक त्याच बाबतीत सांगत असतात भूत आहेत, त्यांचा खूपच विश्वास असतो. आमच्या इथे तर कोकणामध्ये सोमवारचा आता भरतो की माहित नाही, मांड भरायचं, मांड हा शब्द वापरला जातो त्याला. त्याच्यामध्ये बऱ्याच बायका पुरुष यांच्या अंगामध्ये यायचं. मग त्याच्यामध्ये लोक ते म्हणायचे देव आलाय अंगामध्ये, भूत आलं असं म्हणत नाही, देव आलाय. आणि ते मग माहित आहे तुम्हाला अंगात आल्यावर माणसं कशी करतात, ते सगळं विसरून जातात. त्यामुळे आपल्याला नक्की कळत नाही खरोखर हे भूत आहेत की नाहीत, कारण ते आपल्या प्रत्यक्षात दिसत नाही. आणि ज्याला दिसतं तो काही पुरावा देऊ शकत नाही, हे बघा हा फोटो त्यांनी काढला आणि आपल्याला दाखवलाय. कारण ती प्रत्यक्षात पुरुष आपल्या माणसाच्या रूपामध्ये तर दिसत नाहीत कोणालाच. म्हणजे ज्याला दिसतात त्याला माणसाच्या रूपात दिसत असेल, पण इतर लोकांना ती काय दिसत नाहीत. त्यामुळे माणसांना ना विश्वासच बसत नाही ह्या गोष्टी खऱ्या आहेत की नाही. मी पूर्व लहानपणी खूप या गोष्टी ऐकल्या, पुस्तकं सुद्धा वाचली. तुम्हाला माहित असेल नारायण धारप आहेत ते खूप ह्याबद्दल लिहायचे. परत आणि काही लेखक आहेत ते भूतांबद्दल खूप लिहायचे. तशा टाईपच्या गोष्टी असायच्या त्यांच्या, म्हणजे भीतीदायक रात्रीच्या वेळच्या झपाटला झाल्याप्रमाणे अशा टाईपच्या त्या गोष्टी आहेत. भूत कसं झपाटतं माणसाला, तर असं आता काही लोक त्याच्यावर विश्वास ठेवतात, काही विश्वास ठेवत नाहीत. पण जसं मी आता मोठं झालो नंतर वयाच्या दृष्टीनं आपण थोडे मॅच्युअर्ड होतो, त्यानंतर मी जेव्हा काही प्रवचनं ऐकली तसं तेव्हा संतांची काही पुस्तकं वाचली, तेव्हा संत म्हणतात काय ही योनी आहे, भूत योनी ही आहे. आणि ते कशी भूत बनतात त्याच्याबद्दल पण त्यांनी काही गोष्टी सांगितलेल्या. देव आपल्याला जन्म आणि मरण या दोन गोष्टी देतो. तर मरणाचं सुद्धा एक वय असतं, म्हणजे एवढी वर्ष झाल्यावर तुम्ही मरणाचं ठरलेलं असतं. पण त्याच्यामध्ये जर एखाद्याचा मृत्यू झाला तर त्याला ती वर्ष, म्हणजे समजा आता एखाद्याचं मरण, आता ते आपल्याला तर माहीत नसतं, पण जे संत मंडळी सांगतात किंवा जे काही स्वामी आहेत ज्यांची प्रवचन ऐकली जातात ते सांगतात, किंवा मी काही पुस्तकांमधून पण वाचलं आहे त्याबद्दलही सांगतो. तर ते लोक म्हणतात काय, आता समजा एखाद्याचं मरणाचं वय असेल 80 वर्ष आणि तो जर 60व्या वर्षीच मेला कोणत्याही कारणाने किंवा 40व्या वर्षीच मेला, तर 40 ते 80 हे जी 40 वर्ष मधले ती त्याला भूत योनीमध्ये जावं लागतं, त्याला त्या तिथे भटकावं लागतं, तिथे राहावं लागतं त्या योनीमध्ये, असं ते लोक सांगतात. म्हणजे तुमचं वय आता आपल्याला तर माहिती नाही आपलं मरण कधी आहे, पण आपल्या आपल्या हातात आपलं मरणही नसतं. तुम्हाला माहित आहे आपण कशा प्रकारे मरू शकतो. जर एखाद्या ऍक्सिडेंटमध्ये मरेल, एखाद्या आजारपणामुळे मरेल, पण त्यांचं एक मरण ठरलेलं असतं. म्हणजे निसर्ग आपल्याला फक्त दोनच, म्हणजे देव आहे तो आपल्याला दोनच गोष्टी देतो, एक तुमचा जन्म आणि एक मरण. या दोन गोष्टी फक्त फिक्स असतात, पण ते आपल्याला माहिती नसतात. त्याच्यामध्ये तुम्ही कशा करून जगलंच पाहिजे. तुम्ही मग ते त्याला काही कारण देऊ शकत नाही. तिथे तुमचा जर मृत्यू झाला तर तुम्हाला मग जी पुढची वर्ष आहे ती भूत योनीमध्ये राहावं लागतं. परत आणि मी बऱ्याच वेळा वाचलंय आणि ऐकलं सुद्धा आहे की तुमचा ऍक्सिडेंट झाला कोणाचाही म्हणजे, तर त्याला सुद्धा 80% तरी तो माणूस भूतयोनीमध्येच जातो. कारण त्याच्याबद्दल इच्छा अपुऱ्या असतात किंवा त्याचं ते आता ते सांगता येत नाही तो नक्की त्याच्यातच जाईल, पण जे ऐकलेल्या गोष्टी त्याच्यामध्ये सांगतो मी. कारण काही असे असतात ते त्यांच्याशी भूतांशी संपर्क साधतात, जे काही माध्यम मनाद्वारे, मेडिटेशनद्वारे. आणि काही मी ऐकले जे मेडिटेशन करणारे लोक आहेत प्रसिद्ध अशी, त्यांनी पण सांगितलंय की भूतयोनी आहे म्हणून. मग तुमचं ऍक्सिडेंट झालं तर तो माणूस जो ऍक्सिडेंटमध्ये मरतो तो 80% तरी भूतयोनीमध्ये जातो. मग कारण त्याच्या बऱ्याच इच्छा आकांक्षा अपुऱ्या राहिलेल्या असतात. म्हणजे तरुण वयात जर माणूस गेला तर तो भूतयोनीमध्ये जातो. म्हातारपणात पण त्याच्या मरण जर ते निसर्गाने का परमेश्वराने ठरवलेलं असेल त्याच्या आधी गेला तर त्याला काही वर्ष तिथे काढावीच लागतात. अशा प्रकारे मी ऐकलेलं आहे. तर नंतर नंतर माझा हळूहळू विश्वास बसू लागला की हे असू शकेल, याच्याबद्दल आपण सांगता येत नाही. मग त्यानंतर मी बोललो या मनाशी ह्याचा संबंध कसा आहे, कारण मी जास्त करून मानसशास्त्राचा अभ्यास करत असल्यामुळे मी विचार करू लागलो. मग मी ती थोडी ऐकल्या त्यांची प्रकरणं, सत्य घटना ज्या घडलेल्या आहेत, जी आता युट्यूबवर सगळंच अवेलेबल आहे इझिली. तुम्ही जर त्यांची ज्या गोष्टी ऐकल्या तर तुमच्या लक्षात येईल की मनाशी त्याचा कसा संबंध येतो. काही पुस्तकं मी अशी वाचली आहेत, त्यांचं म्हणणं आहे की जे गावाला आपण जे बघतो, जे बायकांच्या अंगात येतं बऱ्याच वेळा, तर गावाला कसं आहे, तुमच्या जर त्या बायकांच्या अंगात आलं त्यानंतर त्यांना एक प्रकारे खूपच मान दिला जातो, त्यांची पूजा केली जाते, त्यांच्या पाया पडलं जातं. तर अशा काही ज्या बायका ज्यांना घरामध्ये त्रास होत असतो, सासूकडून, नवऱ्याकडून, विचारलं जात नाही. काही वेळ माहिती आहे तुम्हाला, जर मुली झाल्या, आपल्या देशात असं आहे, मुली झाल्या तर घराकडून घरातील लोक त्रास देतात, फक्त मुलींना जन्म देते ही बाई, किंवा या नवरा दारुडा असेल, सासू चांगली नसेल तर त्या बायकांना त्रास दिला जातो.
मग त्या बायका मग बऱ्याच वेळा थोडी ऍक्टिंग सुद्धा अशी करतात की अंगात आलंय असं, ही देवी आली आहे, ती देवी आली आहे, ह्याचं वार आहे, त्याचं वार आहे, असं म्हणून ते ऍक्टिंग करतात. म्हणजे सगळ्याच करतात असं मी म्हणत नाही, पण जे वाचलंय मी त्याच्यामधून सांगतो की म्हणजे 80% तरी बायका ऍक्टिंग करणाऱ्या असतात. कारण का, त्यांना तो त्रास घरातला नको असतो, त्यांच्याकडे काय आयडिया पण नसते, म्हणजे ह्याच्यातून सुटका कशी करावी हे पण त्यांना माहीत नसतं. कारण माहेरची लोक सुद्धा त्यांना स्वीकारत नाही. ते म्हणतात तू आता गेलीस तिकडे, आता तिथेच तू मरेपर्यंत राहायचं आहे. अशा प्रकारे जेव्हा घरची लोक सुद्धा साथ देत नाहीत तेव्हा त्या बायकांकडे काय मार्ग उरत नाही. मग काही वेळा, हे मी पुस्तकात वाचलेलं सांगतोय तुम्हाला, तर त्या बायका मग अशा प्रकारे काहीतरी आयडिया करतात आणि अंगात आयाचं घुमतात. मग ते अंगात आल्यानंतर थोडी ऍक्टिंग करतात लोकांसमोर. जसं मी सांगितलं आमच्या इथे मांड भरतो, पण ते सगळ्याच आपण म्हणू शकत नाही तशाच असतील असं, त्याच्यातल्या काही असू शकतात, काही खरोखर पण येत असेल. खरं म्हणजे मी असं वाचलं होतं की देव असतो हा कोणाच्याही अंगात येत नाही. देव हा फक्त तुम्हाला दर्शन देतो, तुम्हाला मदत करेल काही प्रॉब्लेम असेल, कारण आपल्या 33 कोटी देव आहेत आपल्या धर्मामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे देव हा तुम्हाला फक्त दर्शन देणार, तुम्हाला मदत करेल बाहेर, पण ते अंगात जाणं हा प्रकार देव कधी करत नाही असं मी वाचलं होतं. त्यामुळे एक डाऊट येऊ शकतो आपल्याला, काय जे हे लोक बोलतात देव माझ्या अंगात आलेला आहे, हे खरं आहे काय खोटं आहे, त्यावर आपण सांगू शकत नाही, म्हणजे त्याचा अभ्यासाचा विषय आहे तो. पण भूत योनी आहे आणि भूत ही बऱ्याच वेळा ज्या ना तुम्हाला माहिती आहे, काही वेळा हुंड्यासाठी जाळलं जातं, काही ऍक्सिडेंटमध्ये मरतात, काहींचा मर्डर होतो. अशी लोक तर मला वाटतं 100% भूतच होतात, कारण त्यांचा अचानक हे घडलेल्या गोष्टी असतात, त्यामुळे त्यांना ते समजतच नाही काय मला का माझं मरण आलंय ते अचानक आल्यामुळे. आणि शेवटी ते एक बदला घेण्याची पण वृत्ती त्यांच्यामध्ये निर्माण होत असते. मी असं वाचलंय की भूत झाली तरी त्यांचे विचार वगैरे जे असतात ते येतच त्यांच्या मनामध्ये असतात, फक्त त्यांना एक शरीर मिळत नाही. त्यांच्या इच्छा आकांक्षा ज्या असतात त्या तशाच असतात त्यांच्या मनामध्ये. म्हणजे जसं एखादी तरुण मुलगी मेली किंवा एखादा तरुण मुलगा मेला तर तिचं लग्न झालेलं नसतं. एखाद्या मुलीवर तो प्रेम करत असेल किंवा ती मुलगी एखाद्या मुलावर प्रेम करत, ते सगळं अर्धवट राहिलेलं असतं. एखाद्याचं शिक्षण घ्यायची इच्छा असेल ती अर्धवट राहिलेली असेल, एखादा काय बिझनेस करायची इच्छा असेल ती अर्धवट राहिलेली असेल. त्या सगळ्या अर्धवट राहिलेल्या गोष्टी मग ते कुठल्या मार्गाने पूर्ण करणार, तर त्यांच्याकडे शरीर तर नसतं.
त्यामुळे त्यांना मग शरीराच्या त्या शोधात ते लोक फिरत असतात. एक मग ते भटकणं म्हणजे अशा प्रकारे त्यांचं भटकणं असतात. त्याच्यामध्ये चांगली भूतं असतात, वाईट भूतं पण असतात, असं पण त्या पुस्तकांमधून लिहिलेलं आहे किंवा त्याने सांगितलेलं आहे. म्हणजे काही जर एखादा सज्जन माणूस असेल तो आणि ऍक्सिडेंटमध्ये मेला तर असा माणूस होताय पण कोणाला त्रास देत नाही, कारण त्याच्यावर तसे संस्कार झालेले असतात. ते मेल्यानंतर सुद्धा तर तसेच राहतात. काही चांगली माणसं असतात, नामस्मरण करणारी, देवाची पूजा करणारी, जे लोकांबद्दल चांगलं बोलत असतात, तर अशी माणसं ही मेल्यानंतर सुद्धा चांगली भूत म्हणूनच राहतात. ते कोणाला त्रास द्यायला जात नाही. पण काही ज्यांचा ज्यांचा मर्डर झालेला असतो, ज्यांना हुंड्यासाठी जाळलेलं असतं, अशा प्रकारे ज्यांना मारलं जातं ते मग त्यांच्या बदल्याची आग असते त्यांच्यामध्ये आणि ते मेल्यानंतर सुद्धा लोकांना त्रास द्यायलाच बघत असतात. अशी लोक मग भूत झाल्यानंतर सुद्धा कसा एखाद्याच्या अंगामध्ये प्रवेश करून आपल्या इच्छा पूर्ण करतायत. आता तुम्हाला मी फक्त एक उदाहरण सांगतो आणि मग थांबतो, कारण व्हिडिओ वाढत चाललाय. की एक बाई आपल्या मुलांना रोज शाळेत आणायला जायची आणि अचानक एक दिवस एका रस्त्याच्या मध्ये एक डिवायडर असतो, त्या डिवायडरच्या बाजूला एक सोफा ठेवलेला असतो जुना. तर तिला काय ते माहित नाही, ती आपली रोज जायची त्या मार्गाने, मुलाला घेऊन यायची आणि अचानक त्या सोफ्याजवळ ती जाते. आता ती मला वाटतं कुठली दुपारची वेळ होती का संध्याकाळची वेळ होती माहित नाही. त्याच वेळी तिला तो तिथे एक भूत असतं जे तो प्रवेश करतो तिच्या अंगामध्ये. मग ती घरी येते आणि ती सारखी मटण मागायची, मला मटण पाहिजे, मटण पाहिजे, असं खाण्यासाठी तिचा जीव वर खाली व्हायचं. ती लोक घरातल्या लोकांना पण त्रास द्यायला लागली होती, सारखी मटण खाण्यासाठी मागायची. आणि मग तुम्हाला माहिती आहे, काही लोक अशी असतात जी भूत उतरवली जातात, तर त्या लोकांकडे ते, आणि ते खरं आहे, ते उतरवण्याची त्यांच्याकडे ती शक्ती असते. आणि ती सुद्धा तुम्हाला खरं सांगू तर साधना जे काही लोक अघोरी साधना करणारे असतात, स्मशानात जाऊन साधना करणारे असतात, पण ती लोक अशा प्रकारे ती भूत उतरवण्याची कामं करतात. असं आपले सगळेच काही जण फसवणारे असतात, आपल्याला माहित आहे, ट्रेनमध्ये वगैरे पोस्टर लावतात, हे बाबा ते बाबा, जसं बांगलादेशी तिकडची लोक, बंगाली बाबा वगैरे, ते मग पैशासाठीच करणार. जो पैसा मागतो ना भरपूर प्रमाणात तो फसवा असतो, मग तो भूत उतरवणारा असला तरी. आणि जो चांगला माणूस आहे तो कधीही पैसे मागणार नाही. काही नॉमिनलची फी घेईल तो, पण तो होतापर्यंत भरपूर पैसा मागून फसवणार नाही. ते लोक खरोखरच भूत उतरवणारी लोक असतात. आणि अशी मला वाटतं आहेत लोक, नाही असं आपण म्हणणार नाही, खूप खूप कमी आहेत पण.
त्यांना खरोखरच लोकांची मदत करायची असते अशी लोक. आणि त्यांनी तेव्हा जी ती स्टोरी सांगितली त्या बाबतीत, त्या बाईला ते कसा झपाटलं ते भूत, तर त्यांनी सांगितलं त्या सोफा जिथे ठेवलेलं होतं त्या डिवायडर जवळ एक माणूस सकाळी, एक तरुण मुलगाच होता तो, आणि तो सकाळच्या वेळी रोज सायकलने कामावर जायचा आणि एके दिवशी त्याला एक बस ठोकते आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू होतो त्या डिवायडर जवळच जिथे सोफा ठेवलेला असतो. मृत्यू झाल्यामुळे मग तो भटकत असतो, त्याच्या इच्छा अपुऱ्या राहिलेल्या असतात, त्यालाही ते अचानक मरण आलेलं असतं. आणि तो मग त्याच वेळी तो ह्या बाई जेव्हा त्याच्या मुख्यतः मी ऐकलंय किंवा वाचलंय की भूत ही संध्याकाळ नंतर जास्त ऍक्टिव्ह होतात. सूर्य जोपर्यंत उगवलेला असतो, त्याची किरण पृथ्वीवर येत असतात, तोपर्यंत यांची शक्ती थोडी कमजोर असते, तर ह्यांचं भटकणं थोडं कमी असतं. पण जसं संध्याकाळ होत जाते, सूर्य अस्ताला जायला लागतो, त्याची किरण ती तीव्रता कमी होत जाते, तशी ह्यांच्यामध्ये एनर्जी येते आणि मग ते फिरायला लागतात. मला वाटतं मग त्या संध्याकाळचंच असेल कदाचित, तर त्या बाईला तो बाईच्या अंगात प्रवेश करतो. आणि त्यावेळी त्याला तो मटण खाणारा होता आणि ते भूत योनीमध्ये गेल्यानंतर त्याला ते खायला मिळत नाही, तर त्याची ती इच्छा अपुरी राहिलेली असते. मग तो त्या बाईच्या अंगात प्रवेश करून ते मटण खाण्यासाठी सारखा मागत असतो. आणि मग काय करतात, त्या जे कोणाकडे ते लोक गेले होते, ज्या मांत्रिकाजवळ किंवा बाबाजवळ किंवा आपलं मराठीतलीच गोष्ट आहे ही, मराठी माणसं कोणाजवळ तरी गेले होते जे भूत उतरवणारा असतो, तर त्यांनी त्याला सांगितलं फक्त की तू रात्रीच्या वेळी जा आणि मटण वगैरे असं जेवण तयार कर आणि एका थाळीमध्ये घेऊन तिथे ठेवून ये, प्लास्टिकच्या थाळीमध्ये, आणि ठेवून ये फक्त, मग तो भूत निघून जाईल. आणि मग त्या लोकांनी तसं केलं आणि खरोखरच तो जो मुलगा होता बिचारा भूत बनलेला होता, तो खरोखर तिकडे निघून जातो तिच्या अंगातून आणि मग ती बरी होते. तर ह्या याच्यावरून आपल्याला कधी कधी कळत, त्याच्यामध्ये मी असं वाचलेलं आहे की तुमचं मन कमजोर असतं ना, त्यांना भूत लवकर प्रवेश करतात. म्हणजे समजा तुम्ही नामस्मरण करत नसाल, तुम्ही भक्ती जी देवाची करायला पाहिजे रोजच्या रोज ती करत नसाल, तर तुमच्या शरीराभोवती एक संरक्षक कवच तयार होत असतं, ते होत नाही. आता तुम्ही जर पूजा केली तर तुम्ही सतत त्यावेळी त्या देवाचं नाम स्मरण करत राहणं खूप आवश्यक आहे. ते जर तुम्ही नाही केलं तर तुमचं संरक्षण कवच आहे ते तयार होत नाही आणि मग भूत सहजपणे प्रवेश करू शकतात. याबद्दल मी अजूनही तुम्हाला सांगेन पुढच्या व्हिडिओमध्ये, पण आता मी इथे थांबतो आहे. तुम्ही शांतपणे माझा जो हा माझं भाषण ऐकून घेतलं याबद्दल मी तुमचा आभारी आहे. तुम्ही माझ्या या व्हिडिओला सबस्क्राईब केलं आहे त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे आणि तुम्ही लाईक केलं याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.